ग्रंथ म्हणजे फक्त अक्षरांचे जतन नसते, ते विचारांचं, संस्कृतीचं, अनुभूतीचं दालन आहे. आपल्या जीवनाला दिशा देणारे, आपले व्यक्तिमत्व समृद्ध करणारे आणि मन उजळवणारे हे ग्रंथ आजही आपल्याला अंतर्मुख करतात, सजग करतात आणि आपले आयुष्य सजवतात. नमस्कार, मी रागिनी चेडे रंग अंतरंगातले या चॅनलवरून घेऊन आले आहे एक अर्थपूर्ण लेख. हा लेख आपल्याला पुस्तकांशी नातं जोडायला शिकवतो. ग्रंथांचा केवळ माहितीचा स्रोत म्हणून नव्हे, तर ते आपल्या आयुष्याचे गुरु, सखा आणि आरसे ठरतात. चला तर मग विचारांच्या या प्रवासाला सुरुवात करूया. ग्रंथनाते. एकविसावे शतक हे स्पर्धेचे आहे. संघर्षाशिवाय उच्च ध्येय गाठता येणार नाही. गती आणि मती शाबूत ठेवूनच प्रगतीची शिखरे काबीज केली पाहिजेत. यासाठी व्यक्तिमत्व प्रसन्न हवे. साहित्य, कला, क्रीडा या छंदांमुळे व्यक्तिमत्वाला विलोभनीयता प्राप्त होते. व्यक्तिमत्वाला संपन्न करण्याचे सामर्थ्य ग्रंथांच्या पानात दडलेले असते. अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा आहेतच, पण याबरोबर ग्रंथवाचन ही देखील एक गरज आहे. ती एक सांस्कृतिक भूक आहे. उत्तम ग्रंथांच्या माध्यमातून ही भूक भागविता येते. उत्तम ग्रंथ आत्म्याचे सकस अन्न असते. पण सध्या सकस काही खावे ही इच्छाच दुरापस्त होताना दिसते आहे. ज्यात सत्वगुणांचा अभाव आहे अशा चटपटीत गोष्टींचा आस्वाद घेण्याकडे नव्या पिढीचा ओढा वाढतो आहे. पुस्तकांच्या जगात शिरले म्हणजे माणसाच्या मनावरचे मळभ सहज दूर होते, असे भाऊसाहेब खांडेकर म्हणायचे. पण नव्या पिढीचे वाचनाचे वेड लक्षात घेतले तर भाऊसाहेबांचे हे वाक्य किती जणांकडून वाचले जाईल ही शंकाच आहे. वाचन संस्कृतीवरील श्रद्धा वाढवण्यासाठी प्रथम विद्यार्थ्यांना ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांना वाचनाची गोडी असणे आवश्यक आहे. पालकांनीही याबाबतीत जागृत असणे गरजेचे आहे. नेमून दिलेल्या क्रमिक पुस्तकांपलीकडे ग्रंथांचे, कथा, कादंबरी, कवितांचे एक प्रचंड विश्व असते. शिक्षक आणि पालक जोवर या विश्वाचे नागरिक होत नाहीत तोवर विद्यार्थी तरी या विश्वात कसा संचार करणार? ज्ञानदेवांनी हे विश्वचे माझे घर म्हटले आणि आपल्या मनाची व्यापकता सिद्ध केली. ज्ञानदेव सोळाव्या वर्षीच प्रौढ झाले. आपल्याकडे एकसष्टी ओलांडली तरी बालपण सुटलेले नसते. चांगल्या वाईटातले अंतर अजून मोजता येत नाही. ज्ञानदेवांसारखे विश्वालाच घर मानणारे संत खरोखरच थोर.
आपण मात्र घरालाच विश्व मानून आपले लहानपण सिद्ध करीत असतो. घरात टी व्ही, फ्रीज आला की विश्व गवसल्याचा आनंद साजरा केला जातो. टी व्ही, फ्रीजमुळे घराला घरपण येईल, पण चांगला ग्रंथ घरात आला तर घराला शहाणपण येईल, याचा विचार केला पाहिजे. हा विचारसुद्धा एक संस्कार आहे. सण, समारंभ, वाढदिवस, विवाह इत्यादी मंगलप्रसंगी ग्रंथभेट देऊन आपणही अक्षर उपासना करू शकतो. ग्रंथांना गुरु मानलं जातं, गुरूंना देव मानलं जातं. मंडळी, संकटकाळी रक्षण करण्यासाठी आणि सद्बुद्धी प्राप्त होण्यासाठी आपण घर आपल्या घरात एक हक्काचा कप्पा करतो, तिथे देवांना स्थानापन्न करतो. पण हे देखील विचारात घ्यावे की आपल्या जीवनातल्या सत्वपरीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी घरात देवघराबरोबर एक ग्रंथघरही असावे. भिंतीवर लटकलेल्या निसर्गचित्रांचा, सुगंधाने दरवळणाऱ्या उदबत्तीचा जसा एक संस्कार असतो, तसा ग्रंथांचा एक संस्कार असतो. ग्रंथांची संगत आयुष्याला नवी दृष्टी देतो, आत्मबळ देतो. ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ आमुच्या हाती, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती, ग्रंथांच्या तेजामधुनी जन्मा येते क्रांती, ग्रंथ शिकविती माणुसकी अन ग्रंथ शिकविती शांती. क्रांतीचे आणि शांतीचे वारसदार निर्माण करण्यासाठी ग्रंथनाते प्रेरक ठरते. माझ्याकडे ययाती आहे, ज्ञानेश्वरी आहे, गाथा आहे, मृत्युंजय महानायक आहे असे अभिमानाने सांगणारे वाचक हे खऱ्या दृष्टीने वाचन संस्कृतीचे उपासक असतात. माझ्याकडे सीडी आहे, गाडी आहे, बंगला आहे हा भौतिक समृद्धीचा अहंकार झाला. त्यातून चंगळवादी वृत्ती स्पष्ट होते. या गोष्टी असायला काही हरकत नाही, पण त्या जोडीला ग्रंथही हवेत, ग्रंथघरही हवे. सुखासीन जगण्यातही माणसाच्या वाट्याला एकाकीपण येऊ शकते. ग्रंथवाचन हा एकाकीपण दूर करण्याचा सात्विक सांस्कृतिक पर्याय आहे. ग्रंथ हे शांत, संयत करमणूक करतात, मनन प्रक्रियेला गती देतात आणि आयुष्याला सुंदरता बहाल करतात. किती छान लेख आहे हा. लेख संपला आहे, पण त्या प्रत्येक ओळीतून उमटणारी ग्रंथांची शुद्ध निर्मळ साद अजूनही मनात घुमते आहे. पुस्तकं वाचणं म्हणजे केवळ ज्ञान घेणं नाही, तर ते आत्म्याशी संवाद साधण्यासारखं असतं. आपल्या जीवनात ग्रंथांचं स्थान ही एक नितांत गरज आहे, कारण विचारांनी सजलेली माणसं समाज घडवतात, संस्कृती जपतात. आजचा हा लेख लेखक यशवंत पाटणे यांच्या लेखणीतून आपल्याला पुन्हा एकदा सांगून गेला, ग्रंथ वाचूया आणि आयुष्य समृद्ध करूया.
जर तुम्हाला हे सादरीकरण आवडले असेल तर कृपया रंग अंतरंगातले या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या विचारयात्रेसोबत. धन्यवाद.